शिरला येथे जमलेल्या तमाम शिवभक्तांना व भगिनींना सर्वप्रथम तुम्हाला शिवजयंतीच्या शिवमय व भगव्या शुभेच्छा. सर्वप्रथम रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचारांना अभिवादन करून मी तुषार गावंडे शिवरायांचे गुणगान गाण्यासाठी आपल्या मंचावर इथं उपस्थित आहे. मला कुठेतरी काहीतरी चांगलं कळलं. तारुण्याच्या उंबरठ्यावर आल्यावरती यशाची व्याख्या शिवचरित्र वाचल्यावर कळली. तेच कुठेतरी कळलं आणि माझ्या मनात चालू होतं की मला पण यशस्वी व्हायचंय, मला पण माझ्या क्षेत्रात पुढे जायचंय, मला काहीतरी करायचंय, मला काहीतरी मिळवायचंय, मला तरी असं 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 काही करायचंय की त्या संपूर्ण जगातील प्रत्येक माणसानं मला सल्यूट केला पाहिजे. असं काहीतरी भन्नाट करायचंय की प्रत्येक माणसानं माझ्यासाठी टाळ्या वाजवल्या पाहिजे. असं काही करायचंय की प्रत्येक या जगातल्या माणसानं प्रत्येकाला त्याला माझ्या नावानं अभिमान वाटला पाहिजे. असं काही करायचंय की माझ्या आईबाबांना माझा अभिमान वाटला पाहिजे. असं काहीतरी भन्नाट करायचंय. मग असं काहीतरी करायचंय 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 करता करता जेव्हा शिवचरित्राचा अभ्यास केला तेव्हा कळलं की आयुष्याच्या यशाचं रहस्य शिवचरित्रात आहे. आणि मग शिवचरित्राचा अभ्यास केल्यानंतर मला कळलं आणि मग मी ठरवलं की मला शिवाजी व्हायचंय. होय, मला शिवाजी व्हायचंय, मला शिवाजी व्हायचंय, मला शिवाजी व्हायचंय, मला शिवाजी व्हायचंय. आता तुम्ही सर्वजण विचार करत असाल आणि नेमका एक प्रश्न तुमच्या मनात गोंधळ घालत असेल की या पोराला शिवाजी व्हायचं तर आम्ही शिवाजी महाराजांना बघितलंय, प्रत्यक्ष नाही तर फोटोतून बघितलंय. अरे मग याची दाढी गेली कुठं, माथ्यावरची चंद्रकोर गेली कुठं, राजमुकुट राजवस्त्र कुठं, हातात तलवार कुठं, अरे येताना तर घोड्यावर सुद्धा आला नाही. मग हा म्हणतोय की मला शिवाजी व्हायचंय. अरे मग तू शिवाजी कसा होणार बाळा, होशील कसा शिवाजी? बरोबर आहे, बरोबर आहे. साडेतीनशे वर्षात आजही या महाराष्ट्राच्या मातीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज हे नाव जरी उच्चारलं ना तरी आपल्या डोळ्यासमोर तर तरी बहादर नाग शिंदेच्या शिवपिंडासारखी दिसणारी शिवमुद्रा डोळ्यासमोर होते आणि ओठातून अलग शब्द निघता, शिवाजी महाराज की जय. बरोबर आहे, ही चूक नाही, ही बरोबर आहे. पण मला छत्रपती शिवाजी महाराज व्हायचं नाहीये, मला शिवाजी व्हायचंय. छत्रपती शिवाजी महाराजांना आदर्श ठेवून त्यांचे विचार आत्मसात करून मला आजचा या काळातला माझ्या क्षेत्रातला शिवाजी व्हायचंय. साडेतीनशे वर्ष अगोदर औरंगजेब औरंगजेब शिवरायांच्या प्रत्येक मावळ्याला शिवाजी समजत होता. का? शिवरायांचा प्रत्येक मावळा शिवाजींसारखा दिसत होता म्हणून नाही हो. शिवाजी राजांचा प्रत्येक मावळा हा शिवरायांच्या विचारानं वागत होता आणि शिवरायांचे विचार आत्मसात करून स्वराज्यासाठी जगणारा होता. म्हणून औरंगजेब म्हणायचा की शिवरायांचा स्वराज्यातला प्रत्येक मावळा हा शिवाजी आहे.
मग छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचा, प्रभावी तत्वांचा अवलंबन करून मला माझ्या क्षेत्रातला शिवाजी व्हायचा आहे. माझ्यासारख्या तरुणाला प्रश्न पडतो, अहो साडेतीनशे वर्षांतर सुद्धा आज शिवाजी महाराज या नावावर इतकी सगळी लोक एकत्र जमलेली आहेत. शिवाजी महाराज एक नाव काफी आहे तरुणातलं नसातलं रक्त सळसळण्यासाठी एक नाव हो. आता काही चार पाच दिवसा अगोदर भेटलेला माणूस आपल्याला आज आठवत नाही, पण साडेतीनशे वर्षा अगोदर माझ्या राजाने इतिहास घडवला, स्वराज्य घडवलं, तो इतिहास आजही आपल्याला तसाच तसा आठवतो. शिवाजी महाराजांचा पूर्ण पूर्ण इतिहास आपल्याला माहिती आहे. कसं काय असेल, काय केलं असेल या राजानं की साडेतीनशे वर्षांतर या महाराष्ट्राच्या मातीमध्ये जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज की हे किरकाळ इथून तुमच्या कानावर पडते आणि केव्हा कधी आपल्या ओठातून जय बाहेर पडतं हे आपल्या आपल्याला कळत नाही. जणू काही तर जन्माला प्रत्येक पोराच्या कपाळावर शिवाजी हे नाव कोरोनाची माती त्याला जन्माला घालते की काय, अशी कोणती जादू असं काय घडून ठेवलंय माझ्या राजानं. सांगावं लागत नाही, सांगावं लागत नाही. इथल्या महाराष्ट्रात जन्माला येणाऱ्या प्रत्येक पोराला, इथल्या प्रत्येक माणसाला सांगावं लागत नाही की सह्याद्री म्हटलं तर शिवाजी, शिवाजी म्हटलं तर सह्याद्री, अरे महाराष्ट्र म्हटलं तर शिवाजी, शिवाजी म्हटलं तर महाराष्ट्र, गडकिल्ले म्हटलं तर शिवाजी, शिवाजी म्हटलं तर गडकिल्ले, मावळा म्हटलं तर शिवाजी, शिवाजी म्हटलं तर मावळा, timing, planning, management, target, success म्हटलं तर शिवाजी, जगातला the great engineering म्हटलं तर शिवाजी, the great psychologist म्हटलं तर शिवाजी. अरे ज्या क्षेत्रात जाल ना त्या क्षेत्रातलं सर्वोच्च परिमाण म्हणजे शिवाजी, आणि ज्या क्षेत्रातलं सर्वात मोठं यशाचं व्यक्तिमत्व म्हणजे शिवाजी. सांगावंच लागत नाही माझ्या राजाबद्दल. मग ज्या सातशे वर्षाची गुलामी होती, माझे सर सुद्धा सांगून गेले, तीनशे चारशे वर्षाची गुलामी सोसली या महाराष्ट्राने. तीनशे चारशे वर्षाची गुलामी असताना सुद्धा सातशे वर्षाचा गुलामीचा अंधकार चाळीस वर्षात मिटवला. जगाच्या पाठीवरच्या यशाचं सगळ्यात मोठं उदाहरण म्हणजे स्वराज्य, म्हणजे स्वराज्य. सातशे वर्षाच्या गुलामीचा अंधकार चाळीस वर्षात. मला पडलेला पहिला प्रश्न कसं केलं असेल, आणि इथूनच माझ्या अभ्यासाला सुरुवात झाली. तर शिवचरित्र वाचा, तर शिवचरित्र समजून घ्यावं लागेल, तर शिवचरित्र समजून घ्यावं लागेल तर आपल्या शिवचरित्र अभ्यास करावा लागेल. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. काही चुकलं असेल तर मला माफ करा.
छत्रपती शिवाजी महाराज.